आज मी तुम्हाला अश्मयुगीन बदलती राहणी या विषयाबद्दल माहिती देणार आहे. आपल्या घरात वेगवेगळ्या प्रकारचे सामान असते. पाटी दप्तर, वह्या पुस्तके, कपडे लत्ते, भांडी कुंडी, अंथरूण पांघरूण, अबब केवढे हे सामान. अश्मयुगातील भटकणाऱ्या माणसाकडे असे सामान नव्हते. ज्या काही वस्तू होत्या त्या सर्वांच्या मालकीच्या असत. कायम वस्ती करून राहू लागल्यावर माणसाकडचे सामान वाढू लागले. शेतीची अवजारे आली, मडकी आली, भांडी आली, कपडे आले. याशिवाय त्यांच्याकडे पाळलेले प्राणी होते, शेत जमीन होती, घरे होती. या सर्व गोष्टी आता त्याच्या मालकीच्या होत्या. स्वतःच्या मालकीच्या वस्तूंना खाजगी मालमत्ता म्हणतात. स्थिर वस्त्यांमध्ये लोकांची खाजगी मालमत्ता वाढू लागली. स्थिर वस्तीमुळे नव्या गरजा निर्माण झाल्या. गावाचा कारभार सुरळीतपणे चालला पाहिजे. गावात एकोपा टिकला पाहिजे. मालमत्तेचे रक्षण झाले पाहिजे. यासाठी माणसांनी काही नियम केले. ते सर्वांनी पाळावेत असे ठरले. लोक नियम पाळतात की नाही यावर देखरेख ठेवायला हवी. अशी देखरेख ठेवण्याचे काम काही लोकांकडे सोपवण्यात आले. गावाचा नायक आणि त्याचे सहकारी हे काम करत. ते गावाचा कारभार चालवत, गावाचे संरक्षण करत. कामाच्या मोबदल्यात लोक त्यांना धान्य देत. शेतकरी आणि कारागीर आपापले एकच एक काम नेहमी करत असत. त्यामुळे त्यांचे कसब वाढले. कामात नवे प्रयोग करता येऊ लागले. शेतीचे उत्पन्न वाढले. कारागीरही आता पहिल्यापेक्षा जास्त वस्तूंचे उत्पादन करू लागले. धान्याच्या मोबदल्यात या वस्तू ते शेतकऱ्यांना देऊ लागले. तसेच वस्तूंच्या मोबदल्यात इतर वस्तूही घेऊ लागले. अशा देवाणघेवाणीला व्यापार म्हणतात. माणसे आता व्यापार करू लागली. आकाशात गडगडाट होऊन वीज चमकते. दिवसानंतर रात्र होते. अचानक भूकंप होतो. हे सारे कसे घडते ते माणसाला कळत नव्हते. निसर्गातल्या कितीतरी गोष्टी माणसाला समजत नसत. त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असत. काहींची उत्तरे त्याला बरेच वेळा मिळत नसत. ज्या गोष्टींचा उलगडा होत नाही त्या गोष्टी देव करतो असे तो समजू लागला. चांगली शिकार देवामुळे मिळते असे भटकंती करणारा माणूस समजत असे. पुढे शेती करू लागल्यावर माणसाच्या देवाविषयीच्या कल्पनेतही बदल झाला. जमीन, पाऊस, ऊन यांच्यामुळे पीक चांगले येते हे त्याला कळले. माणूस अशा निसर्गशक्तींची पूजा करू लागला. तर मित्रांनो, हा होता इयत्ता तिसरीच्या जुन्या इतिहास पुस्तकातील धडा.